नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज 1 मे कामगार दिवस म्हणून देखील ओळखला जातो आणि त्याचबरोबर सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याचसोबत निसर्गाची देणसुद्धा त्याला भरपूर आहे, जसं की कास पठार असेल, त्याचबरोबर भरपूर असे धबधबे. आणि त्यातलाच आजचा एक महत्त्वाचा दिवस तो म्हणजे की सातारा जिल्ह्यातील हा गुलमोहर डे. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये 1999 पासून हा गुलमोहर डे साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात तुम्ही बघाल ना, एवढी गुलमोहराची झाडं बघायला भेटतील ना, जिकडे बघेल तिकडे हे गुलमोहराचं झाड आहे. आणि त्याचप्रमाणे हे सुंदर असं फुल आहे, हे बघू शकता, ह्याला आम्ही कोंबडा म्हणतो, लहानपणी आम्ही खायचो. आणि हे जे दिसतात का हे, ह्याच्या आधी नखं बनवायची, नखं हाताला लावायची, असे उद्योग चालायचे. आणि त्याचप्रमाणे आता उन्हाळा भयंकर चालू आहे, आत्ता खरंच पावसाची गरज असं भासायला लागले, तर वाटतंय की खरंच बाबा पाऊस पडावा, एक तरी पाऊस व्हायला पाहिजे, गरज आहे. कारण की सगळी जमीन कोरडी पडली, थोडासा ओलावा यायला पाहिजे, तो मातीचा सुगंध पुन्हा असा अनुभवायला भेटला पाहिजे, बरोबर ना?